नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बोर्ड परीक्षेचा राजमार्ग या कृती कार्यक्रमाअंतर्गत उत्तरपत्रिका अचूक लेखन कसे करावे याबाबत इयत्ता दहावीचे विषयनिहाय व्हिडिओ कोल्हापूर विभागीय मंडळाकडून तयार करण्यात आले आहेत. आपणास त्याचा निश्चित लाभ होईल असा विश्वास वाटतो. आपण आगामी बोर्ड परीक्षेसाठी परिपूर्ण तयारी करावी. आपणास परीक्षेसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार, मी प्रकाश सुतार, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ पुणे, कोल्हापूर विभागीय मंडळ कोल्हापूर. बोर्ड परीक्षेचा राजमार्ग सुत्रबद्ध नियोजनातून यशाकडे या कृतीमालेअंतर्गत उत्तरपत्रिकांचं अचूक लेखन कसं करावं या संदर्भामध्ये इयत्ता दहावीच्या मराठी विषयाचे तज्ज्ञ मार्गदर्शक आज आपल्या इथं उपस्थित आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूया. तर हे आहेत आपले अवधूत कुलकर्णी सर. सर नमस्कार.
नमस्कार.
सर मला सांगा, मराठीचा जो प्रश्नपत्रिका आहे इयत्ता दहावीची, हा ऐंशी मार्काचा पेपर आहे आणि बऱ्याच वेळेला मुलांना मराठीचा मातृभाषेत नसल्यामुळं मुलांना लिहिताना बऱ्याच वेळा वेळ अपुरा पडतो असं मुलं म्हणतात.
हां, बरोबर आहे. होय.
तर वेळेमध्ये जर आपल्याला उत्तरपत्रिका सोडवायची असेल तर आपण मुलांना काय सांगाल, म्हणजे कशा पद्धतीनं सूचना द्याल?
मला माझ्या अंदाजानुसार मी जे आता बघितले गेलेलं आहे, तीस वर्षाचा जो अनुभव आहे त्याप्रमाणे मी आमच्या विद्यार्थ्यांना तरी प्रश्न क्रमांक तीन स्थूल वाचन त्यापासून अशी सुरुवात केली तर आपल्याला हुकमी मार्क आहेत की सहा मार्क आपल्याला सुरुवात होते आणि आपल्याला कॉन्फिडन्स येतो.
म्हणजे स्थूल वाचनच सुरुवात करायची.
आणि मुलांना स्थूल वाचन हे जे आहे अतिशय सोपं आहे. म्हणजे शाळेमध्ये ते समजावून सांगितलेलं असतं आणि ते कशा प्रकारे सोडवायचं ते पण समजावून सांगितलेलं असतं. त्यामुळं मुलांना अगदी सहा मार्काची सुरुवात तिथं मुलांना लिहिण्याचा कॉन्फिडन्स येतो आणि ते लिहायला सुरुवात अतिशय सुंदर पद्धतीनं करतात.
जी.
त्या यानंतर आपण खरा व्याकरणचा विभाग घ्यावा.
मग हा प्रश्न झाल्यानंतर कोणता प्रश्न सोडवावा मुलांना? व्याकरणचा.
हां, प्रश्न क्रमांक चार जो आहे तो व्याकरणचा जो विभाग आहे भाषा अभ्यास, त्यामध्ये आपल्याला हुकमी मार्क म्हणजे समास.
जी.
समासामध्ये द्विगु समास, समाहार द्वंद्व, इतरेतर द्वंद्व समास आणि कर्मधारय. हे समास जर आपण बघितले तर अतिशय सोपे आणि समजून सांगण्याचे आहेत. आपण मुलांना एकदा जर शिकवलं तर ते मुलं अगदी समजून घेऊन ते व्यवस्थितपणे लिहू शकतात, अगदी व्यवस्थित. त्यानंतर दुसरा प्रश्न आहे त्यामध्ये जो आहे तो शब्दसर्गी, उपसर्ग घटित, प्रत्यय घटित आणि अभ्यस्त. उपसर्ग म्हणजे अलीकडे आलेले शब्द, प्रत्यय घटित म्हणजे पलीकडे लागलेले शब्द म्हणजे नंतर लागलेले, आणि अभ्यस्त शब्द म्हणजे आपल्याला मऊ मऊ गार गार असे जे जोडून शब्द आलेले असतात, अतिशय सोपे, अगदी समजण्या इतके, आणि त्यामुळे सहजपणे तिथं हुकमी मार्क आपल्याला मिळून गेलेले आपल्याला पाहायला मिळतात. यानंतर असतात ते वाक्यप्रचार.
बरोबर.
वाक्यप्रचार आपल्याला चार दिला जातात.
जी.
चारपैकी आपल्याला दोन सोडवायचे असतात. ते वाक्यप्रचारसुद्धा आपल्याला सोपेच दिले जातात जेणेकरून आपल्याला ते समजावे. बोर्डानं अतिशय सुंदर असा पेपर काढलेला असतो,
म्हणजे म्हणजे चार मार्क, चार वाक्यप्रचार आहेत त्यापैकी दोन, मग मुलांनी थोडंसं कुठले सोपे आहेत तेच आधी लिहिले तर आधी मार्क मिळू शकतात.
अगदी लिहिले. हां, फक्त विनंती एवढीच आहे की त्यांनी जादा सोडवू नये.
बरोबर. हं.
जादा सोडवलं की काय होतं की आपला वेळ पुढं पुरत नाही.
अगदी बरोबर. म्हणजे जिथं आपल्याला परफेक्ट माहिती आहे की हे उत्तर आहे तर त्या ठिकाणी अनावश्यक पुन्हा जादा प्रश्न लिहायला नको.
हां हां वेळ जाऊ नये हा अपेक्षा आहे.
ठीक आहे.
त्यानंतर आणखीन एक आहे व्याकरणमधला एक दुसरा, हे आठ मार्कासाठी झालं.
जी.
त्यानंतर शब्दसंपत्ती म्हणून आहे. या शब्दसंपत्तीमध्ये समानार्थी शब्द जे अगदी आपल्याला इयत्ता पहिलीपासून ते आठवीपर्यंत शिकवलं गेलेलं असतं, फक्त त्याचं विस्तृत प्रमाणात समजावून सांगण्याची जी प्रक्रिया असते आणि आपण सहजपणे ते लिहू शकतो.
जी.
समानार्थी एखादा आकाश असेल तर त्याला नभ, त्यानंतर घर असेल त्याला ग्रह, हे असं सहजपणे आपण आणि मुलांना शंभर टक्के समानार्थी विरुद्धार्थी शब्दामध्ये आपल्याला गुण मिळालेले आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर शब्दसमूहासाठी एक शब्द, आता उदाहरण घ्यायचं झालं मंदिरातील आतील भागाला तर गाभारा, हे सगळ्यात अगदी सहजपणे मुलांना माहीत असतं. आत्तासुद्धा पूर्वपरीक्षेला मुख्याध्यापक संघाचा जो पेपर आहे त्याला आलेला आपल्याला पाहायला मिळतं.
ठीक आहे. मला सांगा की उतार्यावरील जे प्रश्न असतात त्याच्यामध्ये एक स्वमतचा एक हे असतो, प्रश्न असतो, तर स्वमत लिहिताना मुलांनी कशा पद्धतीने काळजी घ्यायला हवी?
नाही, स्वमतच्या अगोदर आपल्याला हा व्याकरणचा विभागच पूर्ण करावा लागतो. तो म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे भाषा अभ्यासमध्ये लेखन नियमानुसार अचूक लेखन, पारिभाषिक शब्द अगदी जे पुस्तकात आपल्याला इंग्रजी टू मराठी हे ट्रान्सलेट करायला सांगितलेलं असतं आणि त्यामुळं आपण ते सहजपणे ते लिहू शकतो.
हं. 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 हं, हं.
दुसरं बघायचं झालं तर आपल्याला वाक आपल्याला पत्रलेखन, पत्रलेखनमध्ये आपल्याला तीन पत्र आपल्याला असतात, एक विनंतीपत्र, एक अभिनंदन पत्र आणि बघितलेला एक मागणीपत्र.
हं.
यामध्ये आपण जर दोन पत्र आपण जर व्यवस्थित केली, दोनच पत्र करून जायचं विद्यार्थ्यांनी, सहजपणे आपल्याला अभिनंदन पत्र आणि विनंतीपत्र दरवर्षी बोर्डाला ठरलेलं फिक्स आहे आणि त्यामध्ये आपल्याला प्रतिप्रेषक हे आपल्याला आहे.
हं. हं. मग त्या हं.
आणि आता नवीन कॉम्प्युटरच्या भाषेत, वर्ड भाषेत समासाला चिकटून सगळं लिहायचं आहे, एकही गोष्ट समासाला न चिकटता लिहायचं नाही आहे.
म्हणजे पूर्वीसारखं आता राहिलेलं नाही.
त्यामुळे पूर्वीसारखा पॅटर्न नाही, अगदी सहज इकडे उजव्या बाजूला आपला विश्वासू वगैरे काही नाही, अगदी मेल, ईमेल I D, त्याच्यानंतर आपला मोबाईल नंबर, पण मोबाईल नंबर लिहिताना पहिले आठ क्रमांक गुणिले टाकायचे आणि शेवटचा एक आणि दोन टाकायचा, म्हणजे आपल्याला लिहिताना हां
हां. म्हणजे मोबाईल, हां, म्हणजे आपल्या शिक्षा सूचीमध्ये दिलेलं आहे की विद्यार्थ्यांनी जर आपला मोबाईल नंबर लिहिला तर कॉपी केस ठरू शकते, तर इथं मोबाईल नंबर लिहायचा नाही आहे.
हां हां म्हणून ते आपण काळजी घ्यायची, बरोबर आहे.
ठीक आहे सर. मला सांगा, हां सर, मला सांगा की मराठीच्यामध्ये की दीर्घोत्तरी जे आहे, तुम्ही पत्रलेखन जसं म्हटलात तसे आणखीन कोणते प्रश्न आहेत मोठे?
त्यानंतर यामध्ये आपल्याला हे उपयोजित लेखनामध्ये पत्रलेखनानंतर सारांश लेखन, हां, त्याला ऑर आहे तो तो सारांश लेखन दोन्हीतलं एक सोडवायचं.
सारांश लेखन. बर.
तो प्रश्न क्रमांक एक, आता जो मगाशी तुम्ही दीर्घोत्तरी म्हटला त्यामध्ये अ, आ आणि ई, हा ई जो प्रश्न असतो जो पण तो अपठित असतो, त्याचाच उतारात सारांश लेखनमध्ये आपल्याला लिहिता येतं.
हां हां बरं, बरोबर
आणि अगदी हुकमी सहा मार्क, अगदी म्हणजे दोन वेळाला आपण जो पॅराग्राफ वाचला तर आपल्याला ते सहजपणे अगदी लिहिता येण्यासारखं आहे.
जी. हां, मला सांगा सर, याच्यामध्ये ऐंशी मार्काच्या पेपरमध्ये काठिण्य पातळीचा कोणता प्रश्न आहे आणि तो विद्यार्थ्यांनी सोडवायचा असेल आणि अधिक मार्क मिळवायचा तर काय सांगाल?
तो मध्ये अपठित उतारा, ज्याचं वाचन चांगलं असेल, जो ज्याचं दीर्घ वाचन आणि ठाम करणे बसण्याची क्षमता एका जागेला एक कमीत कमी एक दीड तास दोन तास बसणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हां हां
आणि ज्याचं वाचन चांगलं असेल त्याला अपठित उतारा जमला की त्याला सगळं जमलं, शंभरपैकी शंभर मार्क मिळाले.
हां, म्हणजे एक हां म्हणजे एकदा वाचलं तरी ज्याच्यामध्ये स्मरणशक्ती ज्याची चांगली आहे तो त्या ठिकाणी वेळेमध्ये पेपर लिहू शकतो.
हां, अगदी शंभर टक्के तो वेळेमध्ये पूर्ण करू शकतो. सगळ्या
सर, प्रश्न क्रमांक एक आणि दोनबद्दल काय सांगाल?
सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आहे, इथं आपल्याला वेळ जातो म्हणून मी प्रश्न क्रमांक तीन पहिल्यापासून घ्या म्हटलेलं. एकला आपण वर उतारा वाचायला लागतो आणि त्यानंतर आपल्याला उत्तरं सहजपणे लिहिता येतात.
म्हणजे उत्तर वाचण्यामध्ये जास्त वेळ.
दुसरा पण त्या तशाच पद्धतीनं आहे. आणि दुस दुसऱ्यामध्ये पद्यविभाग सुरू होतो.
बे
पद्यविभागला आपल्याला कविता ज्याचं वाचन आहे, लेखिका कोण आणि त्याबद्दलची जी काही थोडक्यात पुस्तकामध्ये जी पहिल्यांदा माहिती दिली जाते लेखकाबद्दल आणि मार्मिक आपल्याला त्यातून काय आहे हे एवढं सांगितलं जातं. हे जर आपल्याला समजलं तर आपण वर बघायचं आहे, खाली उतरायचं आहे, याप्रमाणे आपण बघितलेलं फार सुंदर असा पेपर कव्हर होतो आणि शंभरपैकी आपल्याला शंभर मार्क कसे मिळतात याचा एक उत्तम नमुना म्हणजे हा पेपर. यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जाहिरात लेखन, जे आठवीपासून आपल्याला कंपल्सरी आहेच. त्यामुळं एक आपण आपल्या गेलेल्या पुस्तकाची पुस्तक किंवा ग्रंथ प्रदर्शन ही आपल्याला श पेपरला येण्याची दाट शक्यता असलेली पाहायला मिळते. त्याच्यानंतर आपण जर बघितली तर एखादी कपड्याची जाहिरात किंवा एखादी स्वेटरची जाहिरात आपण कशा पद्धतीनं करू शकतो, महत्त्वाचं त्यामध्ये आपलं दुकानाचं नाव, महत्त्वाचा पत्ता, त्यानंतर महत्त्वाचा मोबाईल नंबर, ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये येणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि एवढ्या तीन गोष्टी आल्या की आपल्याला त्या ठिकाणी पाच मार्क मिळालेले आपल्याला पाहायला मिळतात.
त्याचबरोबर मला असं वाटतं की आकर्षित करणारी एखादी त्यामध्ये लेखन शैली असावी की जेणेकरून त्याकडं एखादी योजना असेल काय असेल तर ते प्रकर्षण जाणावे अशा पद्धतीने
हां, सगळ्यात महत्त्वाचे हां त्यामध्ये एखादं यमक जर जुळवलं तर त्याला त्या दुकानाची जाहिरात अतिशय सुंदर झालेली आपल्याला पाहायला मिळते.
जुळवता आलं. अगदी अगदी बरोबर. हां
त्याच्यानंतर बातमी लेखन, बातमी लेखनमध्ये आपल्याला मुद्देसूर मांडता येणं अत्यंत महत्त्वाचं आहे.
हां बरोबर.
हुकमी मार्क, यामध्ये आपल्याला जे आहे आणि महत्त्वाचं म्हणजे काय, पल्ला लावायचं नाही बातमी लेखन, मार्मिक जे आहे आपल्याला जे काय सांगायचं आहे ते थोडक्या शब्दात जर सांगितलं तर आपण त्यामध्ये हुकमी मार्क आपल्याला मिळाले पाहायला मिळतात. पाच आणि पाच दहा, आणि त्यानंतर एक कथा दिली जाते जी तुम्हाला पाच ते सहा ओळी पहिल्यांदा सांगितलं जातं की बाबा एक तुम्हाला म्हणजे पूर्वसूचना मिळते की बाबा ह्यातून आपल्याला पुढं काय सांगता येईल. म्हणजे हिथं सगळ्यात महत्त्वाचं आहे तो म्हणजे प्रेझेंटेशन, म्हणजे तुमचं स्वमत, ज्याचं वाचन चांगलं आहे त्याला ते पुढं आपल्याला अगदी सहजपणे आपण कथा ती पूर्ण करू शकतो. म्हणजे जाहिरात लेखन, बातमी लेखन आणि कथा लेखन यापैकी आपण दोनच सोडवायचे.
जी.
हां, त्यामध्ये आपल्याला दहा मार्क हुकमी मिळतात. आणि यानंतरचा सगळ्यात जर शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे निबंधाचा.
जी.
आणि निबंधामध्ये आपल्याला तीन आपल्याला असतात. यामध्ये सर्वसाधारणपणे प्रसंग लेखन, एक आपल्याला चित्र दिली जातात आणि त्याची माहिती दिली जाते, एखादा विज्ञान मेळावा दिला जातो किंवा त्याचे उद्घाटक कोण आहेत किंवा त्याचं विशेष आकर्षण कोण आहे, हे सगळे माहिती आपल्याला तिथं दिली जाते. आणि आपली टायमिंग वेळ हे जर साधलं तर आपल्याला त्या ह्याच्यावर प्रसंग लेखनावर आपल्याला लिहिता येतं.
आणि त्याच्यावर निबंध.
दुसरी गोष्ट म्हणजे आत्मकथन. आता एखादी शाळा असेल तर शाळेची स्थापना कधी झाली, त्याचं महत्त्व काय बाबा, त्यानंतर यशस्वी परंपरा काय, त्या शाळेचं गु गुडवेल असं काय आहे, त्यानंतर अभिमानास्पद काय कामगिरी आहे सगळ्यात महत्त्वाचं.
वैशिष्ट्य. बरोबर बरोबर, अगदी बरोबर.
आणि त्याच्यामध्ये बाबा शाळेबद्दल खंत पण वाटते आणि अपेक्षा वाटतात, जे काय काय असेल ते मुद्देसूद तुम्ही समजावून सांगितलं तर आपल्याला निबंधाला जो आठ मार्काचा असतो ते आठपैकी आपल्याला अक्षर जर चांगला असेल तर शंभर टक्के देणाऱ्यानं आपल्याला, आणि त्यात जरा चारोळ्या यमक वगैरे जर जुळवलं तर आपल्याला आठपैकी जास्तीत जास्त मराठी विषयाला मार्क देऊ शकतात.
तर अधिक मार्क आपल्याला त्यात मिळू शकतात.
आणि तिसरा आहे तो म्हणजे वैचारिक.
वैचारिक.
वैचारिक लेखनमध्ये सर्वसाधारण वृक्ष संबो संगोपन, वृक्ष संवर्धन ही काळाची गरज आहे आणि असे विषय सहसा प्रत्येक पेपरला विचारले जातात. पर्यावरण या ह्याच्यावर आता ही काळाची गरज आहे, कारण का आता आपल्याला झाडं कमी व्हायला लागले आणि त्यासंबंधी आपण एखादे आपले स्वतःचे विचार त्यामध्ये मतं जी आहेत ती व्यक्त क व्हावी लागतात. आणि यासाठी आपलं सगळ्यात महत्त्वाचं प्रेझेंट प्रेझेंटेशन, स्वमत आणि वाचन हे ज्याचं असेल त्याला हा पेपर अतिशय सोपा गेलेला आपल्याला पाहायला मिळतो.
खरंच सर, आज तुम्ही खूप विस्तारानं आणि अत्यंत सोप्या पद्धतीने आमच्या मुलांना मार्गदर्शन केलात आणि खरं तर मला वाटतं तो पेपर मुलं अतिशय चांगल्या पद्धतीने लिहितात. आपण आलात आणि आमच्या सर्व मराठी विषयाच्या सर्व विद्यार्थ्यांना अतिशय चांगलं मार्गदर्शन केलात, त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.